ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. कल्पनाचा एक मोठा गैरसमज आता सत्यात बदलून सायलीचे सगळ्यात मोठे सत्य आता अर्जुनसमोर येताना या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ते सत्य म्हणजे दुसरे तिसरे कोणतेच नसून सायली हीच तन्वी असल्याच्या भयानक सत्याचा अर्जुनसमोर आता एकाच लहानपणीच्या सायलीच्या फोटोने कसा उलगडा होतो आणि सायली ही तन्वी असल्याचे आता अर्जुनसमोर येऊन अर्जुन आता सायलीला कसा भरगच्च मिठीत घेतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता सायलीच्या लहानपणाचा फोटो बघून आता रविराजांकडे येत अर्जुन आता एका मोठ्या सत्याचा रविराजांसमोर बॉम्ब कसा फोडतो आणि आता संशयाच्या भोवऱ्यात अडकलेल्या तन्वीची आता रविराज पुन्हा कशी DNA test करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता इकडे अर्जुनने कल्पनाला सांगितलेले असते की मम्मा, आम्ही आता सेकंड इनिंग सुरू करतोय आणि याचाच आता कल्पनाला मोठा गैरसमज झालेला असतो. अर्जुन आणि सायली सेकंड इनिंग सुरू करतायत म्हणजे नक्कीच त्यांच्यामध्ये काहीतरी बाळासाठीची तयारी चालली असल्याचे आता कल्पनाचा गैरसमज झालेला असतो. आणि आता त्यासाठी कल्पनाने सायलीला आता अर्जुनच्या लहानपणीच्या गोष्टी काढून म्हणजे अर्जुनचे लहानपणीचे कपडे आणि इतर काही वस्तू आता सायलीला दिलेल्या असतात आणि त्यामुळे आता सायली देखील अवाक झालेली असते. इकडे आता जेलमध्ये साक्षीला तोंडावर आपटून साक्षीला भयानक पुराव्यासकट आता कोर्टामध्ये दोषी सिद्ध करताच इकडे सुभेदारांच्या घरात मोठा आनंद झालेला असतो. कल्पना, विमल यांना तर एवढा आनंद झालेला असतो. कल्पना म्हणते की मला आज खऱ्या अर्थाने माझ्या मुलाचा अभिमान वाटतोय. इकडे आता कल्पनाला वाटत असते की नक्कीच आता अर्जुन आणि सायलीने बाळासाठीची सर्व तयारी करून आता आपली सायली प्रेग्नंट आहे आणि यामुळे आता कल्पना ही सायलीची जीवापाड काळजी घेत असते. इकडे आता अर्जुन ऑफिसमधून घरी येताच कल्पना ही अर्जुनला थांबवत म्हणते की अर्जुन, यापुढे आता तू सायलीची जातीने स्वतः काळजी घ्यायची आणि त्यासाठी आता तू ऑफिसमधून देखील लवकर यायची. एवढंच नाही तर ऑफिसच्या कामाचे सर्व टेन्शन तू ऑफिसमध्येच ठेवायचे आणि आता सायलीला कोणताही त्रास होऊ द्यायचा नाही. तेव्हा आता अर्जुनला कल्पनाचे ते बोलणे ऐकून मोठा धक्का बसलेला असतो आणि मम्मा आता पुन्हा आमच्या बाळाच्या तयारीला लागली अशी आता अर्जुनची खात्री झालेली असते. इकडे आता सायली देखील तिच्या मनातून अर्जुनच्या प्रेमात पडलेली असते. दुपारी आता सायली बेडरूममध्ये येतात. सायलीने कपाटातून आता अर्जुनचा लहानपणीचा फोटो बाहेर काढलेला असतो की जो फोटो आता कल्पनाने सायलीला दिलेला असतो. कल्पनाने सांगितलेले असते की सायली, हा अर्जुनचा लहानपणीचा फोटो आणि यामध्ये तू तुझ्या बाळाचे स्वप्न बघू शकते आणि तुझं बाळ देखील असंच गुटगुटीत व्हायला हवं. तेव्हा आता सायलीने तो फोटो आपल्यासमोर धरलेला असतो आणि सायली लहानपणीच्या त्या अर्जुनच्या फोटोमध्ये हरवून गेलेली असते. आणि आता इकडे अर्जुनने सायलीला फोन करून काय करतेस असे विचारताच आता सायलीने देखील अर्जुनला video कॉल केलेला असतो आणि त्यामध्ये आता अर्जुनच्या लहानपणीचा फोटो दाखवून अर्जुन हा लहानपणी कसा होता आणि त्याच्या सर्व गोष्टी आईने आपल्याला कशा सांगितल्या हे आता सायली अर्जुनला बोलते. तेव्हा आता अर्जुनसुद्धा सायलीच्या त्या बोलण्यावरती इम्प्रेस झालेला असतो. अर्जुन म्हणतो, मिस सायली, मम्माने तुम्हाला माझ्याविषयी लहानपणीचे एवढे काही सांगितले का? तर सायली म्हणते, हो. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की सायली, पण तुम्हाला मुलगा आवडतो की मुलगी आवडते? तेव्हा सायली म्हणते की मला तुमच्यासारखा मुलगा आवडतो. लहानपणी तुम्ही किती क्यूट दिसायचे सर. त्याच वेळेस आता अर्जुन म्हणतो की पण मला मुलगी आवडते. तर आता ते ऐकून सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही एक काम करा, मला मी घरी आल्यानंतर तुमचा लहानपणीचा फोटो दाखवा, त्यामध्ये मग तुम्ही कशा होत्या ना मी तुम्हाला सांगेन. तर सायली म्हणते की ठीक आहे, पण माझ्याकडे लहानपणीचा एकच फोटो आहे, मी तुम्हाला तो दाखवील. त्यानंतर आता सायलीने तिचा लहानपणीचा फोटो आपल्या कपाटातून बाहेर काढलेला असतो आणि तो फोटो बघत आता सायली त्या फोटोमध्ये हरवून गेलेली असते. लहानपणी आपण देखील किती क्यूट आणि सुंदर होतो हे आता सायलीसमोर येते. तर आता इकडे अर्जुन हा घरी येतो तेव्हा आता संध्याकाळी बेडरूममध्ये येताच अर्जुन सायलीला तिचा लहानपणीचा फोटो दाखवायला सांगतो. तेव्हा आता सायली म्हणते की सर, तुम्हाला कशाला हवा आहे? तर अर्जुन म्हणतो, फक्त तुम्ही एक मिनटं दाखवा. तेव्हा आता सायली तिच्या लहानपणीचा फोटो अखेर अर्जुनला दाखवते आणि अर्जुन आता सायलीचा तो लहानपणीचा फोटो बघताच अर्जुनच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि तो सायली म्हणजे तन्वीच्या लहानपणीचा फोटो बघून अर्जुन अवाक होऊन आता सायलीकडे बघू लागतो आणि म्हणतो की मिस सायली, हा कुणाचा फोटो आहे? तर सायली म्हणते की सर, हा माझा लहानपणीचा फोटो आहे आणि बघा ना, मी लहानपणी किती क्यूट दिसत होते. ती ऐकून अर्जुन म्हणतो की खरंच सायली, हा तुमचा फोटो आहे? सायली म्हणते की हो सर, मी कशाला खोटं बोलू. तेव्हा आता अर्जुन आणि तन्वीच्या लहानपणीचा फोटोचा अल्बम आता पूर्णाईकडून अर्जुनने बघितलेला असतो आणि आता तोच फोटो आता अर्जुनने बघून सायली हीच तन्वी असल्याचे भयानक सत्य अर्जुन समोर आता घिरट्या घालून उभा राहिलेले असते.
सायली म्हणते की काय झालं अर्जुन सर? तर अर्जुन भानावर येतो. तर अर्जुन म्हणतो, काही नाही मी सायली, तुम्ही हा फोटो माझ्याकडे राहू द्या, मी तुम्हाला उद्या तो परत देईल, असे म्हणत आता अर्जुनने तो फोटो आपल्याकडेच ठेवलेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी ताबडतोब अर्जुन आता रविराजची भेट घेतो आणि रविराज येताच अर्जुनला विचारतो की काय झालं ज्युनियर, मला कशाला एवढ्या तातडीने बोलावलंस? तर अर्जुन म्हणतो की सिनियर, आज मी तुला खूप मोठ्या सत्याचा उलगडा करणार आहे. ते सत्य आता खरे आहे की खोटे हे अजून मला माहिती नाही, पण तू एकदा त्या सत्याचा पडताळा करून बघ, असे म्हणत आता अर्जुन तो तन्वीचा फोटो रविराजला दाखवतो आणि म्हणतो की हा तन्वीचा फोटो आहे ना सिनियर? तर तो फोटो बघून रविराज म्हणतो की हो. तर आता अर्जुन म्हणतो की हा तन्वीचा फोटो आहे, मला कोणी दिला माहिती आहे का तुला? हा फोटो सायलीने दिला आणि तिने मला सांगितले की हा तिचा फोटो आहे म्हणून. तर आता ते ऐकून रविराजला सुद्धा धक्का बसलेला असतो. पण रविराज म्हणतो की हा फोटो सायलीकडे कसा आला? तर अर्जुन म्हणतो की मीही तेच म्हणतो आणि सायली हा फोटो तिचा असल्याचे सांगते तेव्हा नक्कीच काहीतरी गडबड आहे. अर्जुन म्हणतो की सिनियर, मला प्रिया आणि तुझ्या रिलेशनशिपवरती अजिबात काही शंका घ्यायची नाही आहे, पण आता सायली हा फोटो तिचा असल्याचे जर सांगते तर सायली हीच तन्वी असल्याचे सत्य माझ्यासमोर आलेले आहे आणि नक्की खरं काय आणि खोटं काय हे आपल्याला आता शोधून काढलंच पाहिजे. तेव्हा आता अर्जुनचे ते बोलणे ऐकताच आता रविराजच्या मनात सुद्धा संशयाची पाल चुकलेली असते आणि आता रविराज विचार करतो की आता काय करावं. तर आता रविराज म्हणतो की काय बोलतोयस अर्जुन तू, मला तर काहीच कळेना. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सिनियर, मी तुला एक सल्ला देतो, प्रियाची तू पुन्हा एकदा DNA taste कर, मला प्रियाचा संशय येऊ राहिला आहे. ती ऐकून आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर आता सायलीच्या लहानपणीच्या फोटोने आता रविराजला प्रियाची DNA taste करायला लावून सायली हीच तन्वी असल्याचे सत्य आता अर्जुन कसा समोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.